छत्रपती संभाजीनगर युवा उपशहर प्रमुख प्रेम सुरडकर यांच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त तब्बल पाच हजार पतंग वाटप करण्यात आले. यावेळी नायलॉन मांजाचा वापर करू नये, नायलॉन मांजामुळे गळा कापणे, पक्ष्यांना इजा होणे अशा घटना घडत असतात, त्यामुळे नायलॉनचा वापर करू नये असे आवाहन देखील युवा उपशहर प्रमुख प्रेम सुरडकर यांनी केले.
जानेवारी महिना आला की प्रत्येकाला आतुरता लागते ती मकर संक्रांतीची. मकर संक्रांत म्हटलं तर तिळगुळ आणि पतंग उडवणे हे ठरलेलेच. आबालवृद्धांपासून प्रत्येकजण पतंग उडवण्याचा आनंद घेत असतो. मात्र पतंग उडवताना कटलेला पतंग पकडण्यासाठी लहान मुलं जीवाशी खेळतात. अवघ्या दोन पाच रुपयांच्या पतंगामुळे अनेक अपघात घडतात. ही गोष्ट लक्षात घेऊन युवासेना उपशहर प्रमुख प्रेम सुरडकर यांनी मकर संक्रांतीनिमित्त तब्बल पाच हजार पतंग वाटप करण्याचा उपक्रम हाती घेतलाय. शहरातील नारळी बाग येथे पतंग घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. नायलॉन मांजाचा वापर करू नये, नायलॉन मांजामुळे गळा कापणे, पक्ष्यांना इजा होणे अशा घटना घडतात, त्यामुळे नायलॉनचा वापर करू नये असे आवाहन उपशहर प्रमुख प्रेम सुरडकर यांनी केलं आहे.
अ, काय सांगाल, पतंग वाटप करण्याचा मागचा उद्देश काय आहे आणि किती पतंग आज शहरामध्ये वाटप करणार आहे?
उद्देश हा आहे की येणाऱ्या पिढीला आपला सण साजरा आणि उद्देश समजावा की जागृत व्हावा आपली पिढी आणि अ, नायलॉन मांजे हे वापरू नका. तसेच आज तसेच पाच इथं सध्या दोन हजार पतंग झाले, अलग अलग ठिकाणी असे पाच पतंग आपण वाटप करतोय आपल्या मध्यमध्ये.
आज किती पतंग वाटप करणार?
सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या सर्व हिंदू बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मकर संक्रांती निमित्त अतिशय चांगला व एक सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी प्रेम सुरडकर याच्या माध्यमातून या ठिकाणी पतंग वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. जवळपास एक हजार पतंग या ठिकाणी नारळीबाग परिसरात वाटप करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपली संस्कृती आहे, आपण मकर संक्रांती निमित्त पतंग उडवतो, परंतु आपल्या संस्कृतीचं पालन करतानाच आपण या ठिकाणी दक्षता पण घेण्यात यावी. जे नायलॉनचे मांजे आजकाल नवीन निघालेले नायलॉनचे मांजे, कृपया करून मी सर्वांना विनंती करतो की नायलॉनचे मांजे हे वापरू नका. त्यामुळे बरेच अपघात होतात, बऱ्याच लोकांना प्राण मुकावं लागले, प्राणाने पण मुकावं लागले. कृपा करून मी सर्वांना विनंती करतो, आपली संस्कृती जपत असतानाच हे नायलॉनचे मांजे वापरणे हे बंद करावे.